या ठिकाणी आपले विचार व्यक्त करण्यासाठी मी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन तथा जनतेच्या मनातील लोकप्रिय आमदार आदरणीय देवदत्तजी निकम साहेबांना मी आमंत्रित करतोय.
आज आपण सर्वजण manchar nagarapanchayatच्या प्रथम होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने आणि जनतेमधून ज्यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून द्यायचे त्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांना आणि नगरसेवकांना निवडून देण्यासाठी ज्यांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित झालेले आहोत ते shivsena नेते सन्माननीय नितीनजी बानगुडे पाटील, जिल्हा प्रमुख सुरेशभाऊ भोर, shivsena नेते राजाभाऊ बानखिले, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी पक्षाचे उपाध्यक्ष बाळासाहेब बानखिले, महिला अध्यक्षा आमच्या पूजाताई वळसे पाटील, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रजनीगंधा बानखिले आणि त्यांच्या समेत उभे असणारे नगरसेवक पदाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार, त्याचप्रमाणे shivsena उबाठाचे उमेदवार आणि आपण सभेसाठी उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्व सन्माननीय, समोर बसलेले ज्येष्ठ वडीलधारी, तरुण सहकारी मित्र, पत्रकार बांधवांनो, आता बानगुडे पाटील साहेब ज्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्यांनी आपल्यासमोर जे विचार मांडले तर मला रोटरी क्लबमधल्या काही लोकांचा 8 दिवसापूर्वी फोन आला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही रोटरीच्या सर्वांनी नगराध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत त्यांना एकत्रितरित्या मुलाखतीसाठी बोलवलं. कदाचित मुलाखती आपण सर्वांनी त्या पाहिल्या असतील मीडियाच्या माध्यमातून. म्हणजे सर्वात जर टॉप मोड जर चांगलं व्हिजन जर कोणाचं असेल तर ते कुमारी रजनीगंधा बानखिले यांचं आहे की अत्यंत हुशार आणि उद्याच्या भविष्यकाळामध्ये या manchar शहरासाठी काय पाहिजे ही स्पष्टपणे स्वतःच्या विचाराने मांडणारी ही भगिनी आज उमेदवार म्हणून आपल्या सर्वांच्या समोर आहे. तिला तर निवडून द्यायचंच आणि तिच्यासोबत बाकीचे आपले जे उमेदवार आहेत त्यांना देखील आपण निवडून द्यावं ही विनंती करण्याकरता आपण आलो आहे. पूर्वी ग्रामपंचायत होती, nagarapanchayat झाली. राजाभाऊंनी उल्लेख केला की हे mancharपेक्षा मोठालं नारायणगाव आहे, मग ती nagarapanchayat झाली नाही, वारुळवाडी झाली नाही, mancharच का झाली? बानगुडे पाटील साहेब, शासनाचा निर्णय असा होता की राज्यामध्ये जे जे तालुक्याचं मुख्य गाव आहे, मुख्य ठिकाण असेल तिथं nagarapanchayat किंवा नगर परिषद करण्याचा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे झालं. शेजारच्या तालुक्यामध्ये जुन्नरला नगर परिषद, खेडला आहे की नाही, आहे का नाही, गेले की नाही खेडला नगर परिषद?
मावळ तालुक्यात वडगाव मावळ, भोर, शिरूर, पण एकमेव अपवाद हा आंबेगाव तालुका आहे की घोडेगाव हे तालुक्याचं ठिकाण असताना कोणाच्या धोरणामुळं नगर परिषद आजपर्यंत झाली नाही, nagarapanchayat झाली नाही, याचं उत्तर देखील द्यावं लागेल. मंचर अधिका झाली. आणि म्हणून फार लांबलचक बोलायची गरज नाही. त्यांचं भाषण देखील मी थोडं ऐकलं की म्हणले आमचं सरकार सत्तेमध्ये आहे, तुम्ही आमच्या ताब्यात एक हाती सत्ता द्या, आम्ही मंचरचा विकास त्या ठिकाणी करतो. 35 वर्ष तुमच्याच ताब्यात, पवार साहेबांनी काहीच कमी केलं नाही. आज ही म्हणायची काय वेळ आज. पण काल मला पुन्हा एक मोठा धक्का त्या ठिकाणी बसला की एका भाषणात ते म्हणले, तुम्ही मला पास केलं का नाही आंबेगावकरांनी शिरूरकरांनी माहीत नाही, तेच म्हणले मी ट्रम्पेटमुळं पास झालो. आणि काल भाषणात त्यांनी सांगितलं की आता माझं राज्यामध्ये वजन कमी झालेलं आहे. आता ज्या माणसांनी परवा इथं सांगितलं का सत्ता द्या, आम्ही काय पालट करतो, आणि काल परत सांगितलं की आता माझं वजन राहिलं नाही, त्यामुळं आम्ही तुम्हाला फार काही सांगण्याची आवश्यकता नाही. त्यांनी त्यांच्या तोंडाने त्या ठिकाणी कबूल केलेले आहेत. म्हणून निर्णय तुम्हाला 2 तारखेला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. नगरपंचायतची प्रामुख्याने कामं, लोकांना पिण्याच्या पाण्याची चांगल्या प्रकारची व्यवस्था करून देणं, शासनाच्या नॉर्म्सप्रमाणे प्रति मानसी 135 लिटर पाणी जे आपल्याला द्यायला लागतं ते मिळतं की नाही, आणि नसेल मिळत तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत. मी आपल्याला एकच उदाहरण सांगतो. मार्केट कमिटीचं 6 वर्ष सभापती म्हणून 2015 ते 22 पर्यंत मी काम केलं. ज्यावेळी तिथं पाणी नव्हतं, ग्रामीण रुग्णालयाला पाणी नव्हतं, आणि मग मार्केट कमिटीनं स्वतःच्या मालकीचा बोरवेल घेतला, RO plant बसवला, 1 लाख लिटरच्या टाक्यांचं पाण्याची प्रोव्हिजन त्या ठिकाणी केली आणि 24 तास ग्रामीण रुग्णालयाला देखील पाणी दिलं. उद्या मंचरमध्ये जिथं जिथं चांगले पाण्याचे स्रोत असतील, छोट्या सोसायटी असतील किंवा काही मळे त्या ठिकाणी असतील, तिथल्या तिथं उद्याच्या काळात तुम्ही सत्ता ताब्यात द्या, तिथल्या तिथं पाण्याची व्यवस्था करण्याचं काम आमची ही सगळी कमिटी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. हा आमचा शब्द आहे, बोलत नाही आम्ही, करून त्या ठिकाणी दाखवतो. ताईंना या निमित्ताने सांगितलं की आज प्रश्न आहे, मंचरमध्ये एंट्री केल्यानंतर जर सरकारी रुग्णालय, सरकारी आपलं ST stand जे आहे तिथं फक्त टॉयलेट ब्लॉक आहेत, पण व्यापारी पेठेमध्ये जर गेलं कोणाला टॉयलेटला जायचं असेल तर तिथं व्यवस्था नाही. मार्केटमध्ये आम्ही करून दाखवलं की शेतकरी आल्यानंतर चारही कोपऱ्यात गेला तर त्याला तिथं स्वच्छतागृहाची उपलब्धता आपण करून दिली. आपण 40 रुपये शेतकऱ्यांना पोटभर जेवण देण्याचं काम देखील तुमच्या सर्वांच्या कृपेमुळे आपण करतोय. आणि मार्केट एकदम स्वच्छ केलं तसं उद्याच्या काळामध्ये इथं कुठल्याही प्रकारचा घन कचरा राहणार नाही, ती जबाबदारी आमची त्या ठिकाणी असेल. झोपेतून उठण्याच्या आतमध्ये सगळं शहर साफ करण्याची जबाबदारी ही आमचे सगळेच्या सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्ष त्या ठिकाणी घेतील. चकाचक जसं मार्केट आहे तशी आपण इथलं manchar शहर देखील उद्याच्या काळामध्ये आपण करून दाखवू, हे देखील मला आपणा सर्वांना या निमित्ताने आवर्जून सांगायचे. ड्रेनेजची व्यवस्था प्रचंड मोठी इथं भेसावत आहे, त्यासाठी आपल्याला जे सिवेज ट्रीटमेंट प्लांट करायचे आहेत ते देखील करण्याचं काम आपण निश्चित आपल्या या नगरसेवकांच्या माध्यमातून नगराध्यक्ष करतील, बंदिस्त गटार योजना राबवण्याचं काम करतील. आणि सर्वात महत्त्वाचं आरोग्याची व्यवस्था जी आहेत, ग्रामीण रुग्णालय आपल्याकडे आहेत, परंतु बऱ्याच वेळा आज रुग्णालय आहे परंतु तिथं ठराविक टोळी बसलेली आहे. कुठं ॲक्सिडेंट झाला का अमके अमकेचीच ॲम्ब्युलन्स येणार, पैसे तेच उकळणार, 108च्या ऐवजी यांचीच गाडी त्या ठिकाणी घेऊन जाणार. आणि तिथं आज कोणाचं इथं प्रशासक असल्यामुळं ग्रामीण रुग्णालयावर लक्ष नाही. ज्यावेळी डिलिव्हरीला महिला जातात त्यावेळी सांगितलं जातं की पाणी कमी आहे, इथं ब्लडची उपलब्धता नाही, परंतु उद्या तुमच्या हक्काचे प्रतिनिधी दिल्यानंतर गोरगरीब माणसाला ग्रामीण रुग्णालयात गेल्यानंतर शहराच्या ठिकाणी जावं लागणार नाही याची जबाबदारी देखील घेण्याचं काम आरोग्याच्या दृष्टीनं केल्याशिवाय आम्ही मंडळी त्या ठिकाणी थांबणार नाही, हे देखील सांगतो. ताईंना शिक्षणाचं देखील विजन आपल्या सर्वांसमोर सांगितलं की इथं जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, खाजगी काही शाळा आहेत, परंतु जिल्हा परिषदेच्या शाळांना देखील ज्या ज्या काही शिक्षणाकरता आवश्यक गोष्टी लागतील त्या नगरपंचायतमधून जर काही करता नाही तर CSR मार्फत ते फंड्स आपण उपलब्ध करू आणि शिक्षणाकरता देखील चांगल्या प्रकारचा निधी आपण उपलब्ध करून देऊ. आणि त्याचबरोबर आपणा सर्वांना या निमित्ताने सांगतो की सर्वात महत्त्वाचं काम जे आपल्याला करायचं असेल की आज स्पर्धा परीक्षा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना राज्याच्या महसूलमध्ये कामाला लागायचं असेल तिथं स्पर्धा परीक्षा द्यावी लागते, पोलीससाठी आपल्याला स्पर्धा परीक्षा द्यावी लागते, परंतु आज अण्णासाहेब आवटे कॉलेज जर सोडलं तर mancharमध्ये चांगल्या प्रकारची लायब्ररी कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीनं नाही, वाचनालय ग्रामीण लोकांना इथं कुठे बसल्यानंतर पेपर उपलब्ध नाही, तर आपण नगरपंचायतच्या माध्यमातून एक चांगलं दर्जेदार वाचनालय या शहरामध्ये उभं करू आणि ज्ञानाची गंगा विद्यार्थ्यांकरता पोहोचवण्याचं काम आपण त्याच्यामार्फत करू. शिक्षणाबरोबर दुसरं मला एक सांगायचं आहे की रस्ते अरुंद आहेत, बऱ्याच वेळा आग लागते, आग लागल्यानंतर अग्निशमन दलाची गाडी येते की नाही येते, परंतु गाडी आल्यानंतर ती देखील तिथं पोहोचू शकत नाही. उद्या जर असा काय प्रसंग आला तर त्याची प्रोव्हिजन देखील आपण जागजागी स्पॉट करू की एखाद्या गल्लीमध्ये कुठं काय अशी दुर्घटना जर घडली तर तिथं जर गाडी पोचत नसेल तर तिथं ती गाडी कुठल्या ठिकाणी पार्क करायची आणि तिथून पाईप कुठं टाकायचे याच्यासाठी आपण त्याचं चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन करू, हे देखील मी सांगतो. याचं कारण की कारखान्यावरती काम करत असताना तिथं असणाऱ्या बग्यासला देखील 2 ते 3 वेळा अशी आग लागली होती, कुठलीही व्यवस्था नव्हती. आम्ही पाईपलाईन मोठमोठ्या 20-20 25-25 हॉर्सपॉवरच्या मोटार त्या ठिकाणी टाकल्या आणि त्याच्या माध्यमातून आग विझवण्याचं काम, त्यानंतर टँकर उपलब्ध करण्याचं काम केलं. तशाच प्रकारे शहराच्या दृष्टीनं त्याचं देखील नियोजन करण्याचं काम करू. आज बाजारपेठ इथं मोठी आहेत, परंतु व्यावसायिकांचे धंदे होतात की नाही मला माहीत नाही. याचं कारण मुख्यत्वे असं आहे की आज ग्रामीण भागामधली जी अर्थव्यवस्था आहे ही शेतीवर अवलंबून आहे. आज राज्यातलं सरकार असेल, केंद्रातलं सरकार असेल, यांना शेतकऱ्याचं काही घेणं देणं नाहीत. बानगुडे पाटील साहेब, आज शेतकऱ्यांनी जेवढा कांदा पिकवला तेवढाच्या तेवढा कांदा आज तसाच्या तसा शेतामध्ये वखारी सडून गेला किंवा जो विक्रीला जातो त्याच्यात भांडवल देखील भागत नाही. ते सोयाबीनचं आहेत, दुधावर हे काही बोलत नाही. म्हणून मला आपणा सर्वांना सांगायचे की उद्याच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या खिशात जर पैसे असतील तर व्यापाऱ्यांचं भलं त्या ठिकाणी होत असतं. म्हणून मला व्यापारी बांधवांना सांगायचे की तुम्ही व्यापारी बांधव यांच्या आश्वासनांना भुलू नका. यांचं धोरण राज्याचं आणि केंद्राचं शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे आणि म्हणून शेतकऱ्याला जर 2 पैसे येणार असतील तर तुम्ही सगळ्यांनी देखील शेतकऱ्यांच्या या सगळ्या उमेदवारांना निवडून द्या. उद्याच्या काळात आम्ही सरकार जर त्या ठिकाणी वाकत नसेल तर रस्त्यावर उतरू, पण निर्णय घ्यायला त्यांना भाग पाडू, हे देखील मी या निमित्ताने आपणा सर्वांना आवर्जून सांगतो. ज्येष्ठांकरता, मुलांकरता चांगल्या प्रकारच्या गार्डन्स असतील, खुल्या व्यायामशाळा असतील, ही कामं देखील nagarapanchayatच्या माध्यमातून आपल्याला देखील करणं हे शक्य आहे आणि जे जे करता येईल ते करण्याचा प्रयत्न आपण निश्चित करू. मला दोन गोष्टींचा प्रामुख्याने उल्लेख करायचा आहे की nagarapanchayatमध्ये जन्म झाला तर नोंद, मृत्यू झाला तर त्याचाही दाखला लागतो, घराच्या नोंदी त्या ठिकाणी कराव्या लागतात. मी रजनीताईंना या निमित्ताने सांगेल की आपला जाहीरनामा असा असला पाहिजे की आम्ही का बोलतो साहेब की देशामध्ये कुठली मार्केट कमिटी डिजिटल नव्हती. ज्यावेळी आम्ही सभापती म्हणून काम त्या ठिकाणी करायला सुरुवात केलं, आज ना मुंबईचं मार्केट सर्वात मोठं, पुण्याचं मार्केट ते डिजिटल नाही, परंतु मंचर मार्केट कमिटीचं काम करायला सुरुवात केल्यानंतर आम्ही स्वतःचं ॲप डेव्हलप केलं. शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा माल मार्केटमध्ये विक्री झाल्यानंतर घर बसल्या त्याच्या मोबाईलवरती त्याला पट्टी मिळते का नाही पाहायला, मिळत असेल तर हात वर करा, नसेल मिळत नाही का, सगळ्यांना मिळतं. उद्याच्या काळात आमचा शब्द या ठिकाणी आहेत, आमच्या ताब्यात nagarapanchayatची सत्ता द्या, सगळं ॲप डेव्हलप करू. गरीब बसून तुम्ही सगळी माहिती भरल्यानंतर घराच्या नोंदीचा उतारा, जन्माचा दाखला आणि ज्याचा ज्याच्या कुटुंबामध्ये कोणाच्या याच्यातला मृत्यू झाला असेल त्याला दाखल्याकरता nagarapanchayatीत जावं लागणार नाही, तुमच्या घरामध्ये तुम्हाला दाखला देण्याचं काम आम्ही करून दाखवू. हा देखील माझा या निमित्ताने आपणा सर्वांना शब्द आहे. आणि जाताना फक्त एकच गोष्ट या निमित्ताने सांगतो की सरकार जर झुकत नसेल पाटील साहेब, की या महाराष्ट्रामध्ये केरळला जसं हत्तींचं संकट आहे तसं महाराष्ट्रामध्ये आज सगळ्यात मोठी दहशत कशाची आहे? बिबट्या. आता हे इथले बिबटे आपल्याला हटवायचे आहेत आणि हे बिबटे ज्यावेळी यांच्या ज्यांनी सत्तेतल्यांनी हटत नव्हते, 56 लोक या परिसरामधली बिबट्याच्या हल्ल्यामध्ये प्राणगत झाली. आणि म्हणून आम्ही लढा रस्त्यावर दिला. 3 आणि 4 तारखेला रास्ता रोको केलं आणि पहिल्यांदा ऑर्डर झाली का बिबट्याला दिसता क्षणी गोळ्या त्या ठिकाणी घाला आणि पकडलेला बिबट्या पुन्हा कुठेही सोडायचा नाही, तो जिथं जिथं प्राणी संग्रहालय तिथं नेऊन सोडायचा. आणि म्हणून यांना जे करता आलं नाही ते तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आंदोलनाच्या निमित्ताने आपण करून त्या ठिकाणी दाखवलं. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की विधानसभेची निवडणूक आपण जिंकलेली होती, परंतु ज्यावेळी त्यांना कळून चुकलं की आपला पराभव हा अटळ आहे, आणि मग शेवटच्या 2 दिवसात काय केलं, काय रेट फुटला होता इथं, काय रेट फुटला होता. माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की आज विरोधक म्हणून आम्ही रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी लढाई तुमच्या गोरगरीब शेतकऱ्यांकरता लढवतो आणि जिंकून देखील दाखवतो. मला आग्रहाची विनंती आहे की आज देवदत्त निकमसाठी मी मतं मागण्याकरता इथं आलेलो नाहीत. ही गोरगरीब ज्यांच्याकडं पैसा अडका मुबलक प्रमाणात नाही, खाऊन पिऊन आपले उमेदवार सगळे सुखी आहेत, हे उद्याच्या काळामध्ये मतं विकत घेण्याकरता त्या ठिकाणी त्यांचे डावपेच चालू आहेत. आणि म्हणून माझ्याबाबत जे घडलं ते या बिचाऱ्यांच्या बाबत घडू नये. तुम्ही कुठल्याही प्रकारे तुमचं मत त्या ठिकाणी विकलं जाणार नाही याची दक्षता तुम्ही त्या ठिकाणी घ्या आणि 24 तास तुमच्यासाठी आम्ही सेवा करत राहू एवढंच सांगतो. आणि येत्या 2 तारखेला आपले उमेदवार यांची निशाणी मशाल आणि मशाल आणि तुतारी ही आपली जे चिन्ह आहेत त्याच्या समोरचं बटन आपण त्या ठिकाणी दाबावं आणि आपल्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
तुतारी,
रामकृष्ण हरी, आणि पेटवा धन्यवाद.
वाजवा तुतारी मशाल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.